नमस्कार मंडळी, राम राम. मी इंदुबाई बोलते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, मस्त असं एकच नंबर मोगऱ्याचे फुलं इतकी निघते दररोजच्या रोजच्या रोज रोज रोजच्या रोज. असं मस्त असं मोगऱ्याचं झाड, मोगऱ्याचं वेल वाढलं आहे आमच्या इथं. हे बघा, दररोज एवढं काढू काढून घेते तर दररोज एवढं येते तर की ते मस्त आले. बघा, बघू शकता तुम्ही मोगऱ्याचं वेल. हे बघा, लई भारी वेल आलं आणि भारी फूल तर भारी इतकं मस्त आहे. रोज रोज एवढं येतं की भारी, काय सांगू नका, विचारू नका, तेवढं भारी असं फुलं निघते ती, टोपलं टोपलं फुलं निघतात आमच्या इथं. आणि हे बघा, माझ्या घरी पीठ नव्हतं दळण करायचं म्हणून मी गहू उन्हाला टाकले. ऊन तरी नाही काय नाही, तसंच म्हणलं जरा जरा उभा आहे वांबाळ गरमी, त्याच्यामध्ये ते उभीनं थोडं थोडं गरम झालं तर होतं आहे म्हणून मी घातले उन्हाला. आणि ते बघा तसला ते सूप आहे माझ्याकडे घरचा काळा मेन्युलेला सूप आहे. मी महागा आता भरपूर दिवस झाले मेन्युलेला आहे. हे तिकडे वेगळे इकडे वेगळे असं गहू वेगळं वेगळं वाळू घातले. हे बघा, बघू शकता मस्त असं गहू आणि कसं वांबाळ आहे पण आतून गरमी आहे उन्हाची, त्याच्यामुळं जरा बी गरम झाले कडक झाले कसं थोडेसे नुशा झाले होते. हे बघा, आमची चाऊ कशी आहे, मस्ती करते आहे, आगाव करते, कडकड करते, ऐकत नाही. मी काय करू, मला करमत नाही, मला ते खेळा वाटतं हे खेळा वाटते अशी म्हणते. तुला जे बी काय खेळा वाटतं तो खेळ म्हटलं तरी ऐकत नाही, तरी पण हे करते. आता गहू निसायला आले बघा, हे बघा बघू शकता. मी आता गहू निवडते म्हटलं तर माझ्याबरोबर गहू निवडायला आले. आणि मग आमच्या मोनूच्या पायाला ना डोस दिलेला, डोस भरपूर खूप दुखतोय म्हणतोय. आणि तोलू पण गहू निसतो म्हणतोय. मग चाऊ तरी गहू हो का एक ता ताट आणल्या, ताट परातीमध्ये गहू तिनं निवडते. मोनू माझ्या मांडीवर पडलाय, काय करू बाबा, माझं लई दुखते, भरपूर मांडी दुखते, मला हिंडता येत नाही, फिरता येत नाही. असं लेकराला फार लई म्हणजे लई आळं करून टाकले, बेजारी करून टाकले लेकराला. हे बघा, डोसे लई जड जाते हो, असं कसं जातं आहे एवढं जड, एवढं जड नसते ते, पण हे डोस लई जड चाललं आहे लेकराचं. मांडीला दिले आता पाच वर्ष पूर्ण झालेलं म्हणून हे बघा पाय धरून भिंतीला धरून उभारले, त्याला बरोबर नीट चालता पण येत नाही, करता येत नाही, का आणि रडते, सारखं रडते लेकरू. माझं जीव तळतळ करते. आता काय करणार. हे बघा, पाय हालीव म्हणते, पाय कडी कर म्हणते, पाय कडी करत नाही काय नाही. ते का रडू लय रडलं तर अक्षरशः मला कसं तर माझ्या पोटात कालवतंय. आता काय सांगू आणि काय नाही तुम्हाला. हे हे बघा, बघू शकता, चुलता आला त्याचा काका अंकल, त्याच्या अंकलला सांगते, रडतोय की अंकल पण तर सांगता येतं.
तू रडू नको, परेशान होऊ नको, थोडं थोडं पाय वाकवीत जा, म्हणजे ते न नसा मोकळ्या होत्या, ती शिरा ढिल्ले होत्या ती. अशाला असं पाय आकडून धरलं म्हणजे काय होईल ते, असं पाय आकडून राहिलं परत चालता बरोबर येणार नाही, पाय वाकडं गेलं तसं असं म्हणून त्याला भीती घालते, धमकी देऊन <laughs> चिंता करायला होते ते. बघा त्याचा का अंकल आले, ते अंकल करायला होते ती. तरी पण काय करणार, आम्ही जितकं सांगतो तेवढं वरून सांगणार, परत त्याला लई दुखतंय, काय करणार, करणार तरी काय करणार, आम्ही काय त्याचं वजं पण नाही काय नाही, हलकं करायला काय नाही. नांदी किती लहान बाळ आहे ना, बघा ना ते किती लहान आहे, किती ताप होते त्याला, किती परेशान होते. आणि नाजूक आहे हो बाळ, आणि ताकदवान बी नाही, तेवढा मोठा जाडजूड बी नाही, एक सवडी पातळ हाडाचा आहे, नाजूक, त्या लाडका लेकरू आहे ते. का हो का बघा कसे झाले लहान लेकराला कोण काय बी केलं तर त्याला काय बी बोललं तर काय त्याला समजून घेण्याच्या मनस्थितीत नाही, पण त्याला कोणाचं काय पटत नाही. बापरे किती रडते बाळ माझं, सोनं माझं रडते, माझं मिठू रडतोय. नको रे राजा रडू माझ्या हरणा तू, मी सांगू रे बाळाला माझ्या, गप रे बाबा तू गप, ऐकत जा, नको ग माय नको. तरी पण ते रडते, काय करणार. हे बघा आता अंकलच्या गळ्याला पडते, अंकल काय करू म्हणते, म्हणल्यावर अंकल उचलून घेतले त्याचे. बघू शकता अंकल उचलून घेऊन त्याला फिरवतात. तिकडं तोलू बसून झोक्यावर झोका खेळतोय, तरी काय केलं तरी पण ते ऐकत नाही काय नाही. तोलूचा झोका लागतोय, तोलूला पप्पा शिवाय देते तरी तोलू गप म्हटलं तरी ऐकत नाही. त्याचा मुलगा आहे तो, ते ते ना त्याच्या भावाचा मुलगा आहे आणि हे त्याचा मुलगा आहे सचिनचा. हे बघा आजीची साडी येते आडवी तरी पण ऐकत नाही त्यानं, खेळतेच खेळते. लहान आहे तो अजून, लहान लहान आहे ती समजत नाही, त्यांना पण समजत नाही, त्यांना पण समजत नाही, काय करणार. हे बघा बघू शकता तुम्ही, हे का नुसतं रडलं रे हो, काय करावं मी, माझं बाळ रडतंय. डोसनं पण आता पाच सहा दिवस झालं बघा असं इतकं त्याला ताप केले, आणि इतकं ताप करत नाही, इतकं जास्त दिवस लागत नाही, पण कसं काय लागले की ते लागले. आणि पावसात काय, पाऊस तर भरपूर आहे, पाऊस बी येते सारखं तसंच, पावसामुळं काय व्हिडिओ करायची बी अवघड झाले. मग त्याच्यामुळं तसंच क करते मी. काय सांगायला बी येईना, बोलायला बी ना म्हणल्यासारखं झाले. किती काय करा, नुसतं रडते पोरगं, तळतळून रडते. किती सांगितलं तरी पण नाही ऐकत, रडते. आणि आमचं तोलूला पण बघा किती बोललं तरी तोलू का झोका खेळायचं थांबत नाही काही नाही. तोलूचे पप्पा तोलूला शिवाय देतात तरी ऐकत नाही. काय मस्ती लय करते, लय कडकडच लई आहे मुलांची, लई कडकडी, लई आगाव करतात. शांत बार थोडंसुद्धा शांत नाही तर मग काय करायचं आणि काय नाही. पोराला उभारताच येईना झालं, आमच्या मोलूलाच उभारता येईना, बिलकुल मोलूला उभारता येईना, खेळता येईना, बसता येईना, हिंडता येईना, फिरता येईना, असं मोलूची अवस्था झाली आमची.
मोलू किती फिरणारा काय करणारा अशी अवघड कंडिशन झाल्या. हे बघा आता आता किचनमध्ये आले स्वय स्वयंपाक करण्यासाठी. हे बघा बघू शकता आमच्या किचनमध्ये पसारा बघा बारदाना किती पडले काय झालं. स्वयंपाक झालाय, स्वयंपाक केलं. मग हे बघा सगळंजण दुपारचं जेवण जेवायला बसलं. तरी आमच्या घरात उजेड येत नाही, तेवढं कमी येते आभाळ आल्यामुळं. आभाळ आल्यामुळं अंधार पडले. मग हे बघा आमचा मुलगा गाडीवर आला, आणून सोडला आम्हाला. इथं आमचा जावई जेवायला बसला, तिकडे ती मोठा मुलगा जेवायला बसला, इथं मी बसली, मुलगी बसली, ते नात बसली, तिकडं सून बसली आहे. हे बघा आणि आता वजडी आणली होती आम्ही जेवण करण्यासाठी. जेवण वजडी वजडीची भाजी का करण्यासाठी ही खोबरं आलं टाकून भाजून घेतले, कांदा भाजून घेते मी. हे बघू शकता तुम्ही मस्त असं लाल होईपर्यंत चांगलं तांबूस खरपूस कांदा भाजून घ्यायचा. आणि मुंडी पण आणली. हे बघा मुंडीची उकड करून ठेवले. आणि कोणाला सूप खाणार सूप खाते किंवा भाजी करायचं तर भाजी करायचं म्हणून मी उकड करून घेऊन बाजूला ठेवले. चांगलं मस्त असं एकच नंबर आमचं मुंडीची भाजीचं उकड आहे. मुंडी तर आता ह्या वजडी आणली. आता वजडीला तर अगोदर त्याला शिजवून घेतलं मुंडीला. मुंडीला शिजवून घेऊन त्याला साईडला काढून ठेवलं. मग आता ह्याला दिवशीपर्यंत त्याला कुकरला लावून घे म्हणून कुकरला लावून शिट्ट्या काढून एक पाच सहा साईडला ठेवून दिले त्याला. मग तोपर्यंत इकडं हे बी काम होते, तिकडं ते बी काम होते म्हणून ते केलं. मग आता हे बघा वजडी स्व बी स्वच्छ धुवून झाली आहे. मग आता आलं लसणाची पेस्ट पण वाटून घेऊन मी वाटीमध्ये ठेवले. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि त्याला आता हळद मीठ चवीनुसार टाकून मग त्याला पण त्या कुकरला एक चांगल्या पाच सात शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघा बघू शकता मस्त असं वजडीची भाजी एक नंबर होत्या खायला, काही विचारूच नका. सांगतानाच माझ्या तोंडाला पाणी सुटते. आणि वजडी माझी भाजी फेवरेट भाजी आहे. मला सगळ्या भाज्यापेक्षा वजडीची भाजी भरपूर आवडते, को खूप आवडते. तुम्हाला कोणाकोणाला आवडते काय मला कमेंटमध्ये सांगा. कसं करायचं काय करायचं ते बी तुम्ही कसं बनवता, मी आम्ही अशा ह्या पद्धतीने बनवता, तुम्ही कसं बनवता काय नाही ते सांगा. हे बघा ह्या पद्धतीने असं अगोदर आम्ही तेल टाकलं, तेलामध्ये आले लसणाची पेस्ट टाकून घेतलं. परत हे बघा आता हे हळदी मीठ लावलेली वजडी तेलामध्ये टाकून देते मी. हे बघा तेलामध्ये वजडी टाकते. बस माय तोलू बस. हा आला बघा नातू पण आला सोबत. आणि मग अंधारात आवा कुठे गेल्या म्हणून हुडकत म्हणलं आजीला ते आजी नाही म्हणतात, आवाज म्हणतात मला ते. तर ती मुलीची मुलगी म्हणते ना, त्याचं बघून हे सगळे मला आवाज म्हणता येतं. हे बघू शकता तुम्ही मस्त असं वजडीची भाजी करते मी.
ह्याला आता झालं, जास्त पाणी नाही टाकायचं. जास्त पाणी टाकलं ना लई ढळं चांगलं लागत नाही नुसतं पाण्यात. याला सुक्कं अंगापुरतं पाणी टाकून सुकीच करायची वजडीची भाजी. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं पाच सात शिट्ट्या झाल्या आणि वजडीची भाजी सुकी अशी भाजी केली. बघा तुम्ही, मस्त अशी तरी पण आली आहे, किती चमचमीत भाजी झाली आहे. मग अशी असतात ही मुंडीवरचा रस्सा पण केले मी, काही थोडं त्यांना सूप काढून दिले, काही थोड्याचं रस्सा पण करून ठेवले मुंडीच्या भाजीचा. आणि बघा भेजा केला, भेजा फ्राय पण केला, मस्त एकच नंबर भेजा फ्राय केला.
अहो, हे डोक्यात असतंय ना?
हां, डोक्यात असते भेजा. <laughs> ना तू विचारता माझा बाई डोक्यात ना, हां डोक्यात असते, डोक्यात बकऱ्याच्या मुंड मुंडक्यात असते, डोक्यातलं काढून भेजा फ्राय केलं आहे. हे बघा आमचं गोलू मोलू बसले तर. आणि मी आता सगळ्याला जेवण वाढण्यासाठी या पंक्तीला बसवले. सगळे जेवायला पंक्तीला बसले तर जेवण कसं झालं काय झालं मी विचारते सगळ्याला, आवडलं का जेवण, कसं वाटलं?
हवा अवा.
तर ते आवडलं म्हणतायत, चांगलं आहे जेवण म्हणतायत, मस्त झालं जेवण म्हणतात. काय माय?
तर ह्या खुर्चीच्या बाजूला होते ना ह्याने.
हां, खुर्चीच्या बाजूला बसले माय. हे बघ बाबा बसले, दीदी बसले, मम्मा बसले, आत्तू बसले आणि तनिष्का बसले, काका बसले, तू बसलायच, बुबू बसलाय, मोलू बसलाय, इकडं हे एक पप्पा बसलेत, सगळेजण बसलेत. इकडं काकू बसली आहे, इकडं आजी बसली आहे, सगळं बसलं आजी.